आनंदी आनंद असा गर्भित अर्थ आहे. त्या दोन्ही माता ज्या आहे त्या आई वडिलांसाठी आणि दोन्ही हर्षल दादांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. त्यांच्यामुळे आणि आदरणीय व्यासपीठामुळे आज मी इथे उभा आहे. माझा सन्मान सुद्धा झालेला आहे. मनापासून धन्यवाद. आपल्यापैकी जेवढे शिक्षक शिक्षिका इथे बसलेले असतील त्या सर्व शिक्षक शिक्षिकांसाठी, सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि सर्व पालकांसाठी मी एक छोटंसं काव्य हे तयार केलेलं आहे. माझ्या नूतन इंग्लिश स्कूल मधल्या 46 शिक्षकांसाठी टीचर्स डे निमित्त मी हे वाटणार आहे उद्या. त्याआधी हे आपण आपल्या भातृमंडळात सर्वांसमोर आपण शांततेनं ऐकायचं आहे. आम्ही वर्गात जसं म्हणतो, "Are you ready?" तर आमचे मुलं सगळे यस म्हणतात. मला असा अधिकार नाही तुम्हाला म्हणायचा की यस म्हणा, पण एकदा परत विचारतो, Are you ready to listen the poem? आपल्या समाजात दोन गोष्टीत कंजूसकी आहे. एक तर दुसऱ्याचं कौतुक करणे किंवा दुसऱ्यासाठी यस किंवा टाळ्यांचा कडकडाट करणे. एकदा जोरात यस म्हणा. इकडनं जेवढा आवाज आहे संख्येच्या तुलनेने 10% पण इकडून आवाज आला नाही. एकदा जोरात यस म्हणा, यस. ओके. फक्त शांततेनं 2 मिनिटामध्ये काव्य सादर करतोय. त्याची पार्श्वभूमी ऐका. आपले सर्वांचे मुलं हे छोटेसे बीजांकुर असतात. त्या बीजांकुराचं रोपटं, रोपट्याचा वटवृक्ष कसा होतो आणि त्यात माझ्या या सगळ्या समाज बांधवांचं, शिक्षक शिक्षिकांचं, प्राध्यापकांचं कसं मोलाचं योगदान असतं, त्याच्याबद्दल ही कविता आहे. बीजांकुरातून रोपट्यात, बीजांकुरातून रोपट्यात वाटचाल करणारे जीव सारे विद्यार्थी आपले. विश्वासाने आपल्या हाती सोपवतात लेकरं मायबाप. सारेच लेकरं असतात प्रेमळ, सारेच लेकरं असतात प्रेमळ आपल्या आपल्या मायबापास. करुनी वर्षाव ज्ञान तुषारांचा, करुनी वर्षाव ज्ञान तुषारांचा, समृद्ध करूया हरेक रोपट्यास, हरेक रोपट्यास. देऊ पोषक घटक ज्ञानरूपात, देऊ पोषक घटक ज्ञानरूपात, शिकवू सदा होऊन एक चित्त, वाढवू रोपट्याचा मान आत्मसन्मान, होईल उद्याचा वटवृक्ष, हेच प्रत्येक रोपटे खास, हेच प्रत्येक रोपटे खास. बळकट करूया शाखा साऱ्या तयांच्या, बळकट करूया शाखा साऱ्या तयांच्या, बनून आदर्श रूप गुरु छान छान, बनून आदर्श रूप गुरु छान छान. पेरून आत्मविश्वास हरेक मुळामुळात, पेरून आत्मविश्वास हरेक मुळामुळात सजेल उद्याचा हाच वटवृक्ष, फुला फळांनी संपन्न व्यक्तिमत्व रूपात, फुला फळांनी संपन्न व्यक्तिमत्व रूपात. मजबूत बनवून सोडू, मजबूत बनवून सोडू बुद्धा सजगतेने, घडवू असे सारे रोपटे आपण आत्मिक भावनेने. संपणार अस्तित्व तुमचे जरी उद्याला, सर्व शिक्षक शिक्षिका प्राचार्य प्राध्यापक सर्वांनी ऐकायचं आहे. संपणार अस्तित्व तुमचे जरी उद्याला, उरेल सशक्त शिकवण याच वटवृक्ष रूपात, उरेल सशक्त शिकवण याच वटवृक्ष रूपात. आता शेवटचं कडवं आहे. देतील गर्द छाया सावली हेच वटवृक्ष, देतील गर्द छाया सावली हेच वटवृक्ष, ठेवेल सदोदित जाण हाच वटवृक्ष, समजून तुम्हा साऱ्यांना काळजी वाहू बागवान, समजून तुम्हा साऱ्यांना काळजी वाहू बागवान. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.